अरे बच्चो जी, आहा आहा, ओहो ओहो, आहा, ओहो. Yes, fold your hands. आजचा वार कुठला बाळांनो? यस, आपल्या सगळ्यांचा लाडका वार शनिवार फणीवार. आज आपण सुरुवातीला मी तुम्हाला आपण एक छोटासा खेळ घेणार आहोत. सुरुवातीला मी तुमच्या सिलेबसमध्ये जे प्रश्न आहेत तुमच्या पाठ्यपुस्तकातले त्याच्यावर आधारित घेणार, नंतर आपण जनरल नॉलेजवर आधारित घेऊ, कारण आज आपल्याला दप्तर वापरायचंच नाही आहे, मजा करायची. ओके, चला बघूया बरं. चला अनुजपासून सुरुवात करूया. अनुज, गव्हापासून बनवणारे दोन पदार्थ सांग बरं.
पोळी, पापड, पुरी.
येस. चला, एक बी असलेले फळं.
आंबा, खजूर, जांभूळ.
जांभूळ. अनेक बिया असलेले फळं.
डाळिंब, सीताफळ, जमरूक,
जमरूक, जाम, पेरू. अच्छा, चला ठीक आहे. तू आपण उसळ कशा कशाच्या बनवतो?
मुगाची.
कशाची?
मुगाची.
चणाची, मुगाची. अजून जोरात बोला, जोरात. चला, शिवरायांचे दोन किल्ले सांगा बरं.
जंजिरा आणि रायगड.
अजून आठव आठव. रायगड, राजगड, तोरणा, जंजिरा. तुझ्या वहीमध्ये सगळ्या किल्ल्यांची नावं लिहायची. ओके, चला वाफवलेले पदार्थ सांगा दोन.
बटाटा, मकई.
आठवायचं आपण काय काय खातो वाफवून. Yes, okay. चला दोन जिल्ह्यांची नावं सांगा.
नंदुरबार, पुणे, धुळे.
नंदुरबार, पुणे, धुळे. ओके, दोन राज्य.
राजस्थान, उत्तर प्रदेश.
राजस्थान, उत्तर प्रदेश. तांदळाचे दोन पदार्थ.
पुरी,
हा,
पोळी.
पुरी.
पोळी, पापड.
पापड. अजून भात खातो का आपण शाळेत? खिचडी खातो? मग ती कशाची असते? यस, थोडी चालना द्या मेंदूला की आपण तांदळाचं काय काय खातो. चण्याच्या डाळीचे दोन पदार्थ सांग बाळा. हरभऱ्याच्या डाळीचे. हरभरा डाळ.
चणे.
चण्याच्या डाळीचे पदार्थ काय बनवतो आपण?
डाळ.
अजून भजी खाल्ली का तू? भजी. मग भजी, वडा, समोसा चण्याच्या डाळीपासून बनवतात ना. मग थोडं विचार करा बाळांनो. ओके, चल तू आता काय सांगते? दोन फुलांची नावं सांग बरं.
गुलाब, मोगरा.
गुलाब, कमळ, मोगरा. यस. दोन फळांची नावं सांग.
आंबा, सीताफळ.
आंबा आणि सीताफळ. Yes, correct. चल, मला तू सांग, शेतात पिकणारे दोन तीन धान्य सांग बरं. शेतात काय काय पिकतं?
भात.
अजून?
चवळी.
चवळी पिकते. अजून?
गहू.
गहू पिकतो. यस. तू दोन तीन गोष्टींची नावं सांगता येतील तुला? कोणत्या कोणत्या गोष्टी वाचल्या आहेत? गोष्टी बघतो का तू? टीव्हीवर बघतो? टीव्हीवर बघतो आपण गोष्टी, पुस्तकात वाचतो. सांग बरं.
ससा आणि कासव.
अजून?
मगर.
माकड आणि मगर. जोरात बोलायचं ना बाळांनो. हा, जोरात बोलायचं. बरोबर की नाही? ठीक आहे, ठीक आहे. Very good. अशा प्रकारचे प्रश्न. आता मी याच्यानंतरचा खेळ घेणार आहे, जनरल नॉलेजचे प्रश्न. येतंय लक्षात? आपली प्रार्थना कोणी लिहिली, ज्ञानेश्वरी कोणी लिहिली, पसायदान कोणी लिहिलं, असे सोपे सोपे प्रश्न आपण घेऊयात. ओके, ठीक आहे. उद्या पुन्हा हाच गेम आपण खेळणार आहोत, पण दोनच्या ऐवजी आपण पाच नावं विचारणार आहोत. ओके.